स्वागतम, सुस्वागतम. विघ्नहर्ता गणरायाला वंदन करून व पायामध्ये फुलवून व तुम्हा रसिक प्रेक्षकांना अभिवादन करून राजे प्रतिष्ठान झिम्मा फुगडी संघ मिणचे खुर्द आपणासमोर सहर्ष सादर करीत आहोत आधुनिक व पारंपरिक फुगड्या.
बंधू येईल माहेरी न्यायला, बंधू येईल माहेरी न्यायला, गौरी गणपतीच्या सणाला. गाडी घुंगराची येईल न्यायला, गाडी घुंगराची येईल न्यायला, गौरी गणपतीच्या सणाला.
आली ग माझी लेक आली, ग माझी नात आली.
चपळा चपळ जा धरणाची, चपळा चपळ जा धरणाची, मी वाट पाहते गणपतीच्या आगमनाची, गणपतीच्या आगमनाची.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, गणेश गणेश मोरया.
सुख करता दुःख हरता, वार्ता विघ्नाची हो वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी सेंदुराची हो ओटी सेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. गणेश गणेश
मोरया, मंगलमूर्ती मोरया. काळम्मादेवीच्या नावानं. पहिले माझे नमन गणपती देवाला, दुसरे माझे नमन गौराई मातेला, तिसरे माझे नमन काळम्मा देवीला. गवर म्हणजे गवर बाय मंगळा गवर, चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. आयानो या ग बायानो, शेजारणीनो या ग या, फुलून आले अंगण, झिम्यान धरलंय रिंगण. फुलून आले अंगण, झिम्यान धरलंय रिंगण. चल ग माझ्या मैत्रिणी माहेरवाशीण गडरी, कशान झालं या कावर बागर. चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. खुर्ची का मिरची जाशील कैसी, खुर्ची का मिरची जाशील कैसी. सासू मारीते बर करीते, सासू मारीते बर करीते, खुर्ची का मिरची जाशील कैसी, खुर्ची का मिरची जाशील कैसी. नवरा बोलावतो बर करीतो, नवरा बोलावतो बर करीतो, खुर्ची का मिरची जाशील कैसी, खुर्ची का मिरची जाशील कैसी. चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर, चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर.
सोजी गव्हाची बहीण भावाची, राणी कुणाची भरताराची. भरतार भरतार म्हटलं नाही, अजून नाव घेतलं नाही. एवढ्या आटी कशासाठी, मोती पोळांनी भरल्या ओटी. हे मोती सीताच्या कानी, मी आहे आई बापाची तानी.
झुंजू मुंजू पहाट झाली, बायक मला जाग आली, जात्यावर दळण दळीते, सुपात जोंधळ घोळीते. जात्यावर दळण दळीते, तुपात जोंधळ घोळीते. वासुदेवाला ओ वासुदेवाला, वासुदेवाला ओ वासुदेवाला, सकाळच्या पारी हरिनाम बोला. वासुदेवाला ओ वासुदेवाला, वासुदेवाला ओ वासुदेवाला, वासुदेवाला ओ वासुदेवाला. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. तुझ्या पिंग्यान मला बोलवली रात का गवली पोरी पिंगा, पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. लेक लाडाची होती सासरी आली माहेरी पोरी पिंगा, पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर, चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. आली गवर आली सोन पावले आली, आली गवर आली सोन पावले आली. गोऱ्या अंगात न्याऱ्या रंगात साजन वाले आली, आली गवर आली सोन पावले आली, आली गवर आली सोन पावले आली. चल बाई चल खेळूया फुगडी, फू बाई फू फुगडी फू. चमचम करतीया मोत्याची बुगडी, फू बाई फू फुगडी फू. चल बाई चल खेळूया फुगडी, फू बाई फू फुगडी फू. चमचम करतीया मोत्याची बुगडी, फू बाई फू फुगडी फू. चला चला ग सयानो फुगड्या खेळूया. फू बाई फू फुगडी चमचम करतीया लुगडी, फू बाई फू फुगडी चमचम करतीया लुगडी. Pin by pin safety pin, केरसुनी फुगडी गाते मावशीची pin. Pin by pin safety pin, केरसुनी फुगडी गाते मावशीची पिन. फू बाई फू फुगडी चमचम करतीया लुगडी, फू बाई फू फुगडी चमचम करतीया लुगडी. चहा बाई चहा गवती चहा, बहिणी बहिणीच्या फुगड्या पा. चहा बाई चहा गवती चहा, बहिणी बहिणीच्या फुगड्या पा.
चला चला ग सयानो, कमळ फुगडी खेळूया.
खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली. नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली.
पूर्वीच्या काळी महिलांचं आयुष्य चूल आणि मूल एवढ्यापुरतं मर्यादित होतं. त्यामुळे मनोरंजनासाठी घागर, सूप, लाटण अशा घरातल्या साहित्यांचा वापर करून फुगड्या खेळायच्या. चला तर मग बघूया आमच्या या सया कशा प्रकारे फुगड्या खेळतात.
कमरेवर घागर घुमते ग, सुपारी हातात नाचते ग. कमरेवर घागर घुमते ग, सुपारी हातात नाचते ग. नाचता नाचता घुमता घुमता जनजागृती करते ग. नाचता नाचता घुमता घुमता जनजागृती करते ग. कमरेवरील घागर घुमते ग, सुपारी हातात नाचते ग. कमरेवरील घागर घुमते ग, सुपारी हातात नाचते ग. चला ग सयानो लाटणी फुगडी खेळूया. लाटाबाई लाट्या चंदनी लाट्या, मामाने दिल्या मला सारंगी पेट्या, सारंगी पेट्या. लाट्याबाई लाट्या चंदनी लाट्या, मामाने दिल्या मला सारंगी पेट्या, सारंगी पेट्या.
अटुश
अटुश पानबाई अटुश, गोलतोडे घालून नटुश. अटुश पानबाई अटुश, गोलतोडे घालून नटुश. गोलतोडे कोणाला? गोलतोडे जावेला. चंद्रहार कोणाला? चंद्रहार सासूला. अटुश पानबाई अटुश, गोलतोडे घालून नटुश. अटुश पानबाई अटुश, गोलतोडे घालून नटुश. झुंकू लुकू लुकू, झुंकू लुकू लुकू, कपाळी कुंकू, कपाळी कुंकू. कुंकू का ग लाल?
लगीन झालंय काल.
नवरा कुठे गेला?
मुंबईला गेला.
परत का ग आला?
करमत नाही त्याला.
काय आणलं तुला?
ईशा लाज वाटते मला, ईशा लाज वाटते मला.
ईशा लाज वाटते हिला, ईशा लाज वाटते.
लाज वाटते हिला, ईशा लाज वाटते हिला.
चल बरू उखाणा घे.
आत घर मध घर मधल्या घरात कपाट, कपाटात रुपये 100. आमची झिम्मा फुगडी एकच नंबर, एकच नंबर.
झिम्मा घालू झिम्मा, एवढ्या कागराती, माझ्या झिम्म्याला झाली रात. देव गणेश देवळात, त्याच्या रथाला चारी चक्र, चारी चक्रांना 80 मोती, 80 मोत्यांना 80 लाखा. पोरी झिम्म्याला खाली वाका, झिम्मा घालू झिम्मा. मळ्याच्या माळ्यामध्ये गोपान काठी, शेंगा लागल्या देठान देती, तोडून तोडून भरीला आला, त्यावर टाकला साखर शेला. साखर शेला वाऱ्याने गेला, जानी तू बाई फुगडी फू, जानी तू बाई फुगडी फू. फुय्या फुगडी फू, फुगडी फू, फुय्या फू, फुगडी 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 फू, फुगडी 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 फू, फुगडी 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 फू, फुगडी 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 फू, फुय्या फू, फुगडी फू, फुय्या फू, फुगडी फू, फू फू. गौराई गौराई, तुम्ही कशावरून आलात?
बाळका, मी मोरावर आले.
गौराई, तुम्ही काय लिहिलं?
बाळका, मी पिवळं पितांबर लिहिलं.
गौराई, तुम्ही कशाच्या पावलाने आला?
बाळका, आम्ही सोन्याच्या पावली आलो.
गौराई, तुम्ही काय खाल्लं?
बाळका, आम्ही भाजी भाकर खाल्ली.
गौराई गौराई, माझ्या भावाचं निम्म वय झालं तरी मुलगी भेटेना. साठवलेली निम्मी पुंजी मुलगी शोधण्यातच वाया गेली.
गौराई गौराई, माझ्या दोन्ही सुनांना मुलगाच हवाय, मुलगी नको ग बाई. माझ्या घराण्याचे नाव रोशन करण्यासाठी व मिणचे खुर्द गावाचा झेंडा फडकवण्यासाठी मुलगाच हवा, मुलगी नको ग बाई.
अरे बाळका, एकीकडे एक म्हणते माझ्या भावाचं लग्न ठरना व दुसरीकडे म्हणते माझ्या दोन्ही सुनांना मुलगाच होऊ दे. आधुनिक तंत्रज्ञानामुळे गर्भलिंग निदान करून मुलीला आईच्या गर्भातच मारले जाते. मुलगा मुलगी असा भेदभाव करू नका. वंशाला दिवा पाहिजे असा विचार न करता मुलगी सुद्धा चालेल असा विचार करा. आज हजारो मुलींच्या पाठीमागे मुलींची संख्या हाताच्या बोटांवर मोजण्याइतकी कमी आहे. आज मुली वेगवेगळ्या देशामध्ये आपले नाव रोशन करत आहेत. मुलगी एक देवाने दिलेली अनमोल देणगी आहे.
बेटी पढाओ, बेटी पढाओ, देश वाचवा, देश वाचवा.
जातो जातो ग बायानू मला जाऊस वाटना, जातो जातो ग बायानू मला जाऊस वाटना, मला जाऊस वाटना पाणी डोळ्याचं तुटना, मला जाऊस वाटना पाणी डोळ्याचं तुटना.
समाजाला एक छोटासा संदेश देण्यासाठी आम्ही नाटक सादर करत आहोत.
अरे माझ्या सोन्या बाबू, तू इथं बसलास होय? हे घे खाऊ, खाऊ खा आणि खेळायला जा. अरे कार्टे, तू इथं बसलीस होय? ठेव ते पुस्तक, हे घे झाडू आणि झाडू मार.
10 वर्षानंतरची गोष्ट. लाडावलेला वंशाचा दिवा कसा वाया गेला. कठीण परिस्थितीतून शिकलेली मुलगी ऑफिसर झाली. सबसे प्यारी तेरी सूरत प्यारे बसरा प्यारी माँ तुझे सलाम, माँ तुझे सलाम.
वंदे मातरम, वंदे मातरम.
भारत माता की जय जवान!
जय! जय किसान!
श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी!
जय! जय शिवाजी!